गोविंद प्रभू अवतार दिन सोहळा नागपूर येथे साजरा. नागपूर येथील प्रभुनगर नंदनवन येथील श्रीकृष्ण आश्रमात गोविंद प्रभू अवतार दिन सोहळा साजरा करण्यात आला. कार्यक्रमाची सुरुवात संत महंतांच्या हस्ते दीपप्रज्वलनाने झाली. या कार्यक्रमाला प्रमुख अध्यक्ष म्हणून अष्टुलकर बाबा रिद्धपूर हे होते, तर कार्याध्यक्ष म्हणून शिवनेकर बाबा हे होते. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून न्यायंबाज बाबा शास्त्री यांची प्रमुख उपस्थिती लाभली होती. या कार्यक्रमाचे आयोजन अडसपूरकर बाबा कारंजेकर यांनी केले होते. ढोल ताशांच्या गजरात श्रीकृष्ण मंदिर ते परमार्ग अध्ययन मंदिर येथे देवपूजा करण्यात आली. व्यासपीठावरील संत महंतांनी धर्मसभेला संबोधित केले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक अडसपूरकर बाबा कारंजेकर यांनी केले, तर सूत्रसंचालन रवी ठवरे यांनी केले, तर आभार मायराज बाबा कारंजेकर मनसर यांनी मानले. यावेळी जानव्यास बाबा येडमकर, दिवाकर बाबा, वाकीराज बाबा, अरण्यगावकर बाबा, अविनाश दादा कारंजेकर, शहापूरकर बाबा, नितीनराज दादा बानकर, श्रीकांत दादा पंजाबी, चक्रपाणी बाबा यक्षदेव, केशराज बाबा यांची यावेळी उपस्थिती होती. हा कार्यक्रम यशस्वी करण्याकरिता आश्रमातील महंत व कार्यकर्ते यांनी अथक परिश्रम घेतले.